निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. भक्ष्याच्या शोधात निघालेला बिबट्या टॉयलेटमध्ये बंद. वन विभागानं रेस्क्यू करत बिबट्याला जंगलात निसर्गाच्या सानिध्यात सोडलंय. रविवारी 5 जानेवारी रोजी मध्यरात्री 2:30 वाजायच्या दरम्यान संगमनेर तालुक्यातील पिंपरी लौकी येथील देवीच्या मळ्यात शेतकरी महादेव भिवराज गीते यांच्या मालकीच्या घरासमोरील टॉयलेटमध्ये भक्ष्याचे पाठलाग करताना अंदाज न आल्याने बिबट्या मादीनं टॉयलेटमध्ये अडकली गेली आहे. वन विभागाच्या प्रयत्नाने मादी बिबट्याला जंगलात निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आलंय. मध्यरात्री घराबाहेर कसला तरी आवाज येत असल्याचं महादेव गीते यांना लक्षात आलं. तेव्हा त्यांनी बाहेरून डोकून बघितलं असता बिबट्याचा टॉयलेटमधून आज आवाज येत होता, परंतु बाहेर येण्याचा अंदाज न आल्यानं ते बाहेर येण्याचा प्रयत्नात बंद झालेल्या दरवाजाला धडका घेत राहिली. त्यांनी प्रसंगावधान राखत दरवाजाला बाहेरून कडी लावली. तात्काळ याबाबत वन अधिकारी हरिश्चंद्र जोजर यांना सविस्तर माहिती दिली असता याबाबत जोजर यांनी वन परिक्षेत्र अधिकारी संगमनेर भाग 3चे सुभाष सांगळे यांना याबाबत माहिती दिली. घटनेचे गांभीर्य बघता सुभाष सांगळे यांनी तात्काळ बिबट्याला रेस्क्यू टीम सज्ज करून वन परिमंडळ अधिकारी पानोडी सुहास उपासनी यांच्या नेतृत्वात रेस्क्यू टीम संतोष पारधी, गजानन पवार, वाहन चालक रामभाऊ वरपे यांच्या टीमने टॉयलेटमध्ये अडकलेल्या बिबट्या मादीला सीताफीने पिंजऱ्यात कैद केलं. बिबट्या पिंजऱ्यात असल्याचं समजताच ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. वनाधिकारी यांच्या सर्वांनी वनाधिकारी यांचे आभार व्यक्त केले. त्याचबरोबर ग्रामस्थांनी या वन कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचं कौतुक केलं. अनेकदा रात्रीची लाईट असल्यानं शेतीला पाणी भरण्यासाठी शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी पाणी भरण्यास जावं लागतं. अनेकदा शेतकऱ्यांना बिबट्याचा सामना करावा लागतो. पिंपरी लौकी गावच्या वतीनं सरकारला विनंती आहे की दिवसा विद्युत पुरवठा करण्यात यावा. तसेच वन विभागाने तात्काळ गावचा सर्वे करून बिबट्या पकडण्यासाठी पिंजऱ्याची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी सेवानिवृत्त प्राध्यापक कान्हू गीते यांनी यावेळी केली आहे. Rajsatta Newsसाठी प्रतिनिधी वैभव ताजने, आसवी.
सांगा.
काल दिनांक 5/1/2025 रोजी वनक्षेत्र संगमनेर भाग 3 अंतर्गत असणाऱ्या पिंपरी लौकी आजमपूर या गावामधील देवराज गीते यांच्या मालकी गट क्रमांक 12मध्ये त्यांच्या घरासमोर असलेल्या संडास बाथरूम कंबाईन त्यामध्ये बिबट अडकल्याची बातमी कशार पाटील थोडं बातमी आम्हाला
स्टार्ट. पुढचं पुढं पुढं सांग.
वन परिक्षेत्र अधिकारी संगमनेर भाग 3 श्री सुभाष सांगळे साहेब यांनी वन परिमंडळ अधिकारी सुहास उपासने यांच्यामार्फत समजली. त्यानंतर श्री उपासने साहेबांच्या नेतृत्वाखाली रेस्क्यू टीमचे सर्व साहित्यांचं आम्ही जुळवाजुळव करून संबंधित वनरक्षक हरिचंद्र जोजर, गजानन पवार आणि मी तसेच वाहन चालक रवींद्र पडोळे रेस्क्यू टीमचे सर्व साहित्यानिशी आम्ही घटनास्थळी पोहोचलो. तिथे सर्व परिस्थिती बघता की मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास सावजाच्या शोधामध्ये पाठलाग करत असताना चुकीनं तो टॉयलेटमध्ये अडकल्याची घटना आम्हाला समजली. त्यानंतर ग्रामस्थांच्या सर्वांच्या मदतीने आम्ही त्यांना अडकलेला बिबट हा शक्यतो फिजिकली रेस्क्यू करण्याच्या प्रयत्नामध्ये आम्ही त्याला टॉयलेटच्या तिथे पिंजरा वगैरे लावून सर्व बंदिस्ती करून त्याला आम्ही सुखरूपरित्या रेस्क्यू करण्यात आला. सावजाचा पाठलाग करत असलेली ही मादी बिबट होती. तिचं वय साधारण 1 वर्षाचं होतं. कारण साधारण मादीपासनं पिल्लांचं 1 वर्षापर्यंत मादी संगोपन करत असते. वर्षभर झाल्याच्या नंतर ती भक्ष्याची एकदा तिची शिकवण झाल्याच्या नंतर मादीपासून ते अलिप्त होतात आणि ते भक्ष्याच्या शोधासाठी.
तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलोय, डिझायनर व फॅन्सी साड्या, त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी अगदी रास्त दरात. त्यामुळं त्वरा करा, आजच भेट द्या अनुश्री ब्युटिक. संपर्क करा आणि घरपोच मिळवा. संपर्क 9921129251. तर त्वरा करा.